हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली, आतापर्यंत काय उपटली?
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज अकोले शहरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेत मारुती मेंगाळ यांनी नाव न घेता बाजीराव दराडे यांच्यावर बाजीगर असा शब्द प्रयोग करून जोरदार घणाघात केला आहे. चार वर्षात पक्षात राहून काय उपटले असा गंभीर शब्द प्रयोग करत मारुती मेंगाळ यांनी उपमुख्यमंत्री यांच्या समोर भर सभेत बाजीराव दराडे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय.
आम्ही मग ठाण्याला येऊन आम्ही साहेब पक्ष प्रवेश केला, परंतु दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केला. शिवसेनेचे एक चांगल्या पद्धतीचं संघटन या निमित्तानं फक्त चार महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही उभं केलेलं आहे. आणि म्हणून पाच सहा वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली? पाच सहा वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली, आतापर्यंत काय उपटली, हा सवाल आमचा या निमित्तानं तुम्हाला या निमित्तानं या ठिकाणी आहे.
यावर बाजीराव दराडे उत्तर देणार का, ते एकटेच उत्तर देणार की त्यांच्यासोबत अजून कोणी येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
पाच सहा वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली, आतापर्यंत काय उपटली?